All of you hands up. Shake your hand. Shake your hand. Make it fast. Shoulder. Bend your hand. Bend your hand. Shut your mouth and please listen to me. आपण आज काय करणार आहोत? एक पाठ बघणार आहोत. आपल्या धड्याचं नाव आहे पिण्याचे पाणी. हे काय आहे? पिण्याचे पाणी. कशाचं पाणी आहे? पण आपण ते फिल्टर करून आणतो ना. फिल्टर का बरं असतं? कारण की ते आपण जे नळातून पाणी येतं, जे पाईपलाईन वाटे आपल्या घरामध्ये जे पाणी येतं, ते आपल्याला असं वाटतं ते अशुद्ध असेल. ते शुद्धीकरण करूनच, मोठ्या टाकीमध्ये पाण्याचं शुद्धीकरण करूनच, त्याच्यामध्ये केमिकल टाकून त्याच्यामध्ये शुद्धीकरण करूनच ते पाणी आपल्या नळाला येत असतं. तेवढी काळजी आपलं प्रशासन घेत असतं. तरी देखील आपण घरामध्ये, आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये आरो आहे, फिल्टर आहे. आपण त्याच्याने पाणी काय करतो? शुद्ध करतो. ठीक आहे. आरो कोणाकडे आहे माहिती ना? फिल्टर आहे का तुमच्या सगळ्यांकडे? अरे वा, छान. म्हणजे सगळेच आपले विद्यार्थी शुद्ध पाणी पितात आहे. मग अशुद्ध काय? तर आपल्याला हे शुद्ध अशुद्ध हे आपण तर समजून घेणारच आहोत, पण यामध्येच आपण काय करणार आहोत? हलक्या आणि जड वस्तू. हलक्या वस्तू पाण्यामध्ये टाकल्यानंतर काय होतं? मी अशा माझ्याकडे काही वस्तू आहे हलके आणि जड. तर काय हलकं आणि काय जड आहे तुम्हाला मध्ये आपण प्रयोग केल्यानंतर समजणारच आहे. माझ्याकडे कर्कटक, रबर, स्केल, शार्पनर आणि पेन्सिल आणि खिळा सुद्धा आहे माझ्याकडे. हे मी प्रयोगासाठी काही आणलेलं साहित्य आहे, ते तुमच्याकडनंच घेतलेलं आहे. ठीक आहे ना? तुमच्याकडनंच घेतलंय ना? मग तुम्ही सर्व हुशार आहे. तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी देखील प्रयोगाचं साहित्य सर्वांनी स्वतःच्या घरून आणलेलं आहे. मी त्यासाठी पुन्हा एकदा सगळ्यांतर्फे, तुमच्या सर्वांतर्फे मी तुमच्यासाठी टाळ्या वाजवते तुम्हाला एकदा, कारण तुम्ही सर्व विद्यार्थी साहित्य, तुम्ही सगळे विद्यार्थी साहित्य घेऊन आलात. ओके. आता यामध्ये हलक्या जड आणि दुसरा एक प्रयोग आहे विरघळणारे पदार्थ आणि न विरघळणारे पदार्थ. पाण्यामध्ये काय विरघळतं आणि पाण्यामध्ये काय विरघळत नाही. तर माझ्याकडे काय ही वाळू मिश्रित माती आहे, माझ्याकडे गव्हाचं पीठ आहे, दिसते का तुम्हाला? ही माझ्याकडे साखर आहे, दिसते का साखर? हा भुसा आहे, मिलमध्ये जो लाकडाच्या मिलमध्ये असतो ना भुसा, तो भुसा आहे. आणि हे माझ्याकडे मीठ आहे.
आता या अनेक वस्तू आपण वापर करू शकतो. यामध्ये तेल सुद्धा पाण्यामध्ये विरघळतं की विरघळत नाही आपण बघू शकतो. तर आपण एक प्रत्येकाने एक बाउल घ्यायचा किंवा एक पात्र घ्यायचंय, ट्रान्सपरेटिव्ह एखादा ग्लास घ्यायचा आहे आणि बोलायचं नाही. माझा पहिले प्रयोग बघा, नंतर तुम्ही एक एक वस्तू घेऊन तो प्रयोग करायचा आहे. मी तुम्हाला फक्त दाखवते, ते तुम्ही सुद्धा करणार आहे, कारण की आपण स्वतः शिकलं पाहिजे, स्वतःमध्ये क्रिएटिव्हिटी पाहिजे. मी तुम्हाला फक्त एकच थोडंसं दाखवणार आहे. फक्त हे या बाउलमध्ये मी काय केलंय, हे बाउल भरून पाणी घेतलेलं आहे. ठीक आहे, बाउल भरून काय घेतलेलं आहे, मी पाणी घेतलेलं आहे. कोणाकडे चमचा आहे का? हा चमचा आहे माझ्याकडे. ठीक आहे, बघा मी मध्ये विरघळतात, कोणत्या वस्तू पाण्यामध्ये विरघळत नाही. ठीक आहे, तर आता मी काय करते, ही साखर टाकते. आपण चहा घेतो की नाही? चहा चहा सगळे पितात, दूध पितात, हो. ज्याला आपण काय म्हणतो, लिक्विड पदार्थ, द्रव पदार्थ. तर साखर ही चहामध्ये विरघळते म्हणूनच चहा गोड लागतो. पण जी चहाची पावडर असते ती चहामध्ये विरघळते का? नाही, कारण ती घन आहे म्हणून. घन तर म्हणजे साखर पण आहे, पण ती चहाची पावडर ही विरघळत नाही, पण ती आपला काही गुणधर्म सोडत असते. ठीक आहे, म्हणून चहा फक्त गोड लागत नाही, तर चहाची चव ही वेगळी लागते, कारण चहा काय त्याच्यामध्ये आपण चहा पावडर टाकतो म्हणून. ठीक आहे, आता मी साखर टाकते. दिसते का तुम्हाला साखर? ही साखर दिसते का? हे बघा, साखर टाकलेली आहे. दिसते का तुम्हाला साखर टाकलेली? आता मी हे आपल्याला चमचा पण आणायला सांगितला होता. मी ही साखर हलवते बघा. आपण काय करायचं आहे, साखर करायची, शेक करायची त्याच्यामध्ये. आता आपण जर गॅसवर ठेवलं असतं ना, हे 2 मिनिटात काय झालं असतं, मेल्ट झालं असतं, विरघळलं असतं ना. पण ही साखर आहे, मी तर त्याला काय करते, शेक करते. ठीक आहे, दिसते का तुम्हाला? बघा, आता साखर टाकलेली होती, ती साखर तुम्हाला पाण्यामध्ये दिसते का बघा बरं. म्हणजे साखर काय झाली पाण्यामध्ये? मेल्ट झाली, विरघळली. मेल्ट होणे म्हणजे विरघळणे. दिसते का तुम्हाला साखर? आता पाणी कसं झालंय? गोड. तुम्हाला वाटत असेल तर हे पाणी काय करायचं, इथं फेकून द्यायचं. ती बकेट घे इकडे, ती बकेट घ्यायची इकडे. हे पाणी मी फेकून देते. ठीक आहे, आता मी परत एक दुसरं पाणी घेते, थोडंसंच पाणी घेते. तुमच्याकडे जे भांडं असेल ना, चंचू पात्र असेल, ब्युरेट पिपेट असेल, काय सॉरी ब्युरेट असेल, तर आता मी याच्यामध्ये काय टाकते.
भुसा टाकते बघा, मी भुसा टाकते, दिसते का भुसा? याला शेक करते बघा मी विद्यार्थी मित्रांनो, शेक करते बघा याला. भुसा कसा दिसतोय बघा रे, विरघळला का पाण्यामध्ये? पाण्यामध्ये विरघळला का? नाही. म्हणजे भुसा पाण्यामध्ये विरघळत. ठीक आहे, म्हणजे काही वस्तू पाण्यामध्ये विरघळतात, काही विरघळत नाही. पाणी फेकून देऊ मी हे? Okay, thank you. आता मी परत एक नवीन पाणी घेते. नवीन पाणी म्हणजे पाणी काही नवीन नसतंय, पण मी ते बाउलमध्ये दुसरं पाणी घेते. ठीक आहे, आता यामध्ये मी मीठ टाकणार आहे. काय टाकणार आहे? मीठ. दिसतंय का तुम्हाला टाकलेलं? हे सेंधा मीठ आहे, जे थोडंसं महाग असतं. हे ब्लड प्रेशरसाठी काही लोक वापरतात, ब्लड प्रेशर मेंटेन राहण्यासाठी हे वापरलं जातं. आता तुम्हाला याच्यामध्ये काय दिसतंय रे मुलांनो? तुम्हाला मीठ दिसतंय का? मीठ दिसतंय का तुम्हाला? मीठ काय झालंय? मेल्ट झालंय. ठीक आहे, ठेवून दिलं, पाणी फेकून द्यायचं, परत फ्रेश पाणी घ्यायचं, फ्रेश वॉटर. ठीक आहे, बघा परत एक नवीन आपण एक वस्तू घेऊया. आता माझ्याकडे काय आहे? वाळू मिश्रित माती आहे. वाळू मिश्रित माती, माती मिश्रित वाळू दिसते का तुम्हाला? आता ही मी थोडीशी टाकते त्याच्यामध्ये, बघा बरं का, एक चमचा टाकली, 2 चमचा टाकली, तुम्हाला वाटेल तेवढी टाकू शकता, तुमच्याकडे आहे ती. आता मी काय करते, तिला शेक करते. बघा वाळू आहे, काय वाळू पाण्यामध्ये विरघळली का रे? का बरं, का बरं विरघळली नाही?
कारण तो घन पदार्थ.
हो, घन पदार्थ तर साखर पण घन होती, पण ती पाण्यामध्ये विरघळली ना. साखर पण घन होती, पण ती पाण्यामध्ये विरघळली ना. मग हे का विरघळत, वाळू का विरघळत नाही? कारण की वाळू हे काय आहे, एक खडकाचा प्रकार आहे. ती काय आहे? कठीण पदार्थ आहे. वाळू काय आहे? कठीण पदार्थ आहे, कठीण वस्तू आहे, म्हणून ती पाण्यामध्ये विरघळली नाही. ठीक आहे, हे पाणी मी फेकून देऊ का? थोडंसं पाणी घाण झालंय हे, जरा मी हे बाऊल आहे ना थोडंसं स्वच्छ करून घेते आणि एक थोडंसं चांगलं पाणी घेते मी. माझ्याकडे पीठ सुद्धा आहे, तुम्ही पिठाचं देखील ट्राय करून बघायचं. पिठाचं तुम्ही करायचंय, मी तुम्हाला काही दाखवणार काही तुम्ही. आता तुम्हाला आपण विरघळणारे आणि न विरघळणारे पदार्थ आपण बघितले. आता आपण माझ्याकडे काही वस्तू आहे बघा, काय आहे? माझ्याकडे काही वस्तू आहेत, शार्पनर, पेन्सिल, दिसते का तुम्हाला? बघा आता मी हा स्क्रू आहे ना, स्क्रू माझ्याकडे, हा स्क्रू काय करते याच्यामध्ये टाकते पाण्यामध्ये. बघा स्क्रू कसा दिसतोय रे तुम्हाला? पाण्यामध्ये वरती दिसतोय का खाली दिसतोय? बरं ठीक आहे. म्हणजे खिळा जड आहे का हलका आहे? खिळा जड आहे का हलका आहे? व्हेरी गुड. आता माझ्याकडे काय आहे? शार्पनर मी वरती ठेवले बघा इथे, शार्पनर पाण्यामध्ये टाकले, पाण्यामध्ये बुडाला का शार्पनर? दिसतंय का? जरा एक दिसतंय का बघा बरं, पाण्यामध्ये बुडालं का ते? म्हणजे शार्पनर कसं आहे, हलका आहे का जड आहे? Very good. आता बघा, म्हणजे काही वस्तू जड असतात तर काही वस्तू कशा असतात? हलक्या असतात. ज्या पाण्यामध्ये खाली पृष्ठभागापर्यंत जातात, ज्या खाली पाण्यामध्ये जातात, टेकतात, त्याला आपण जड वस्तू म्हणायचे. ज्या वरती पाण्यावर तरंगतात त्याला काय म्हणायचं आपण? हलक्या वस्तू म्हणायचं. आता मी खोडरबर टाकले, खोडरबर काय झाले बघा बरं, खोडरबर काय आहे याच्यामध्ये बघा, शार्पनर पण पाण्यामध्ये बुडालं होतं. का बुडालं होतं माहिती का तुम्हाला मुलं, विद्यार्थी मित्रांनो? कारण शार्पनर मध्ये लोखंड आहे आणि लोखंड कसं असतं? जरा जड असतं. कसं असतं? दिसतंय का तुम्हाला? स्टील आहे याच्यामध्ये, काय स्टील आहे. ठीक आहे. आता बघा ही बघा पेन्सिलीला मी काही जरी केलं बघा, आता ही पेन्सिल मी जोरात टाकते बघा, पेन्सिल मात्र पाण्याखाली जाणार नाही. पेन्सिल मात्र काय होणार आहे? पाण्यावर तरंगणार आहे. काय होणार आहे? पेन्सिल पाण्यावर. याच्यामध्ये तुम्ही तेल जरी टाकलं ना तेल, तर तेल पाण्यामध्ये डुबेल का? विरघळेल का? पाण्यामध्ये विरघळेल का तेल? विरघळेल का? पाण्यामध्ये विरघळेल. कशी आहे पेन्सिल? ओके. आता ही पट्टी थोडीशी या बाउलपेक्षा मोठी आहे, कोणाकडे छोटी? तो पण दाखवतो पण.
हे बघा, हे टोपण घेऊया आपण. आपल्या परिचयाच्याच वस्तू घ्यायच्या. आता टोपण आहे बघा, हे पाण्यामध्ये बुडालंय का बघा बरं. मग प्लास्टिकच्या वस्तू जनरली पाण्यामध्ये खाली जात नाही, त्या हलक्या असतात म्हणून त्या पाण्यावरती तरंगतात. ठीक आहे, सगळ्यांना समजलंय, तुम्हाला कळलंय का? आणि हे सगळं तुम्ही करायचंय. मी फक्त काही वस्तू दाखवल्या, तुम्ही माझ्यापेक्षा दुसऱ्या वस्तू तुम्ही वापरायच्या आहेत. आता हे उदाहरणार्थ फॉर एक्झाम्पल हे झाकण आहे बघा, हे झाकण मी या वस्तू बाहेर काढते, हे झाकण आहे, काय आहे? तरंगतंय. पोहतो म्हणजे काय होतं? स्विम करते का ते? स्विम करते, स्विमिंग करते का? स्विमिंग करते का? म्हणजे हा स्विमिंग टँक आहे, त्याच्यामध्ये तो उतरलाय का? प्लास्टिक आहे याच्यामध्ये, म्हणून पाण्यामध्ये काय होतं ते तरंगत आहे. आता ही पट्टी ना, ही अशी जाणारच आहे त्याच्यामध्ये, पण या पट्टीसाठी मोठा एक चंचुपात्र मोठा पाहिजे. ठीक आहे, हे छोटी छोटी, हे बघा, ही छोटी पट्टी माझ्याकडे बघा, ही छोटी एक स्केल आहे, ट्रान्सपरटिव्ह स्केल बघा, जड आहे म्हणून ती काय गेली, पाण्यामध्ये गेली. म्हणजे स्केल कशी आहे, जड आहे. काही वस्तू हलक्या तर काही वस्तू जड आहे. तुम्हाला सर्वांना समजलंय? आता मात्र तुम्ही छानपैकी प्रयोग करायचा, ठीक आहे? Okay, thank you, best of luck all of you, best of luck all of you. हा, आपले आपले सर्वांकडे साहित्य आहे का? शर्विल काहीच नाही आणलं बाळा. मी या ग्रुपमध्ये ये, तू इकडच्या ग्रुप, साईराजच्या ग्रुपमध्ये ये. चला रजा, चल पुढे. वा वा, छान छान प्रयोग करताय तुमचा. आवाज तुम्हाला प्रयोग करायला कसं वाटतंय रे मुलांना? छान वाटतंय, पण त्यातलं तुम्हाला काही कळतंय का? कळतंय? फक्त ते पाणी ना पिऊ नका ते.
पाणी ते पिऊ नका, नाहीतर मग काय आहे, तुम्हाला मग अशुद्ध पाणी काय असतं ना ते लगेच कळेल. अच्छा, शेकिंग कर, शेक चालू आहे का? वॉटर शेक चालू आहे. वा वा. लीला जमते ना बिली? ओके. सफिया जमते ना? अलिशा वा वा. आदिती काय सूप बीप सूप तयार नाही केलं ना प्यायला? आदिती सूप तयार केला का? आदिती स्क्वेअर. तुम्ही काय वॉटर शेक तयार केला काय? पिऊ नका कोणीच. Do not drink drinking water. तनु प्रयोग कर ना तुझा, तुझं प्रॅक्टिकल चालू राहू दे तुझं. नीट बस ना पण, नीट बस. संध्या राणी का गए त्या? Sandhya Rani sit, Sandhya Rani sit on floor.